आत्महत्या त्या संदर्भात.
पण त्या केसशी आमचा काय संबंध?
नाडीचा संबंध नाही.
मग?
या
नमस्कार. राज्यनाट्य स्पर्धेत नेहरू युवा कलादर्शन नाट्यमंडळ पाली यांनी ऑक्सिजन हे नाटक सफाईदारपणे सादर केलं. विनोदी अंगाने पुढे जाणारं हे नाटक मधूनमधून रहस्यमय वाटतं आणि मग त्याचा उलगडा होतो, त्यावेळी प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोहोचते. लेखक अनिल काकडे यांनी नाटकात धक्का तंत्राचा वापर केला आहे. मुळात लेखकाचं हे कसब या ठिकाणी दिसून येतं. नाटक टप्प्याटप्प्यावर वेगळ्या वळणावर घेऊन जातं, अगदी तसंच. आणि या नाटकाचं दिग्दर्शन रोहित नागले याने तितक्याच ताकदीनं केल्यामुळे ते प्रेक्षकांना जास्त भावलं आहे. या नाटकातील सर्वच कलाकारांनी त्यांच्या भूमिकेला उत्तम न्याय दिला आहे. सर्वात जास्त लक्षवेधी आणि भाव खाऊन गेली ती भूमिका म्हणजे इन्स्पेक्टर साळिंद्रेकर अर्थात जयू पाखरे. जयू पाखरे यांनी हा पोलीस अधिकारी उत्तमरित्या साकारला आहे. त्या त्यांच्या संवादातून होणारा विनोद आणि त्यांची ती चौकशी करण्याची पोलिसी खाक्या किंवा पोलिसी पद्धत हा रंगमंचावरती एक मजा आणून देणारा आणि लोकांना अभिनयातून एक वेगळं काही पाहायला मिळणार होता. त्याच्याबरोबरच रेणू सायली शिंदे, श्री संकेत साळवी यांनी महत्त्वाच्या भूमिका तितक्याच ताकदीने सांभाळल्यात. कुठेही ते कमी पडले नाहीत. जो गंभीरपणा आहे, जो लबाडीपणा आहे, तो त्यांच्या चेहऱ्यावर अभिनयातून आणि संवाद फेकीतून जाणवतो. आई निवेदिता मणसेकर, खोत कुलदीप कुरूप आणि छोट्याशा भूमिकेत शिर्के म्हणजेच अभिजित सावंत यांनी त्यांच्या वाट्याला आलेल्या भूमिका चोख बजावल्यात. रंगभूषा नरेश पांचाळ, वेशभूषा महेश पाखरे, प्रकाश योजना यश सुर्वे, पार्श्वसंगीत तन्मय डांगे आणि नेपथ्य निर्माण महेश धालवलकर, रंगमंच सहाय्य मनीष लिंगायत, संकेत पालकर, आदित्य पांचाळ, मंदार लिंगायत या सर्वांनी आपल्या भूमिका चोख बजावल्या. त्यामुळे ऑक्सिजन स्पर्धेमध्ये प्राणवायू ओतणारा, स्पर्धेमध्ये जान आणणारा एक प्रयोग रत्नागिरीकरांनी पाहिलाय. धन्यवाद.
आत्महत्या त्या संदर्भात.
पण त्या केसशी आमचा काय संबंध?
नाडीचा संबंध नाही.
मग?
या, बसा. ओ, बसून बोलू. हा, आपलंच घर समजा.
साहेब, आता आम्हाला ना एका महत्वाच्या पार्टीला जायचं.
हम्म. हम्म.
आपण नंतर भेटूयात ना? पाहिजे तर आम्ही येतो पोलीस स्टेशनला.
उशीर होईल. पोलीस स्टेशन आणि कोर्टाची पायरी शहाण्या माणसानं चढू नये असं आमचे आजोबा आम्हाला लहानपणी सांगायचे. तुम्हालाही असंच सांगितलं असेल ना?
हा?
सजावट नव्यानंच केलेली दिसते. नवं इंटिरियर, नवं फर्निचर, पंचावन्न इंची एलसीडी. काय हो किंमत?